Good morning friends, welcome to the new vlog. जर आता नाश्ता करत बसलो, मामींनी आता जस्ट गरम गरम बेसनची पोळी आणि चपाती दिली. Good morning Gujju, good morning. एक छोटा घास सगळ्यात पहिला पोळी. शाबाश शाबाश. अरे कोणाचा तरी टाइम झालाय, कोणाचा तरी टाइम झालाय चायनीज भेळचं दुकान लावायचा, तर ते कोबी कापणं चालू आहे आता. या ना फ्रेंड, या सेम सिच्युएशनचा मला देजावू झालेला की मी असं नाश्ता करत बसलं आणि समोर सोनी कोबीची भाजी अशी ह्यानी कापते आणि पूजा साईडला बसले आणि समोर असं कसं असं लगेच हिट होतं की अरे ही गोष्ट मी बघितली आहे. किती क्युटी क्युटी बाल दिसतं बेटा तू. व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड. दोन दोन क्लिप्स लावलेत. हे परवाचे फ्रेंड जे आपल्याला श्वेता मॅम भेटल्या होत्या त्या. बाय करा तिला, तिला बाय करा. बाय बाय, झोपा. व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड. पकड रे, पकड पकड. काय झालं पूजा? अरे काय दिसू तरी रे, काय झालं ते?
हे बघ, रक्त तिथे चटकलं, ते बाहेर आलं पाहिजे यार, दुखतंय.
काय?
हे बघ,
अरे रक्त साठलं.
रक्त नाही येत त्यातून, चाकू थोडी पडलाय, उलटला पडलाय.
हे बघ.
काय नाही, ते हे होतं फक्त.
ते रक्त काय पाडलं मम्माच्या पायावरती? कोणी पाडलं?
बर्फ देऊ का?
हे बर्फ आहे. ऐक ऐक ऐक,
हा. आता तू पूर्ण
लिंबू पाणी बनव आणि त्यात बर्फ टाकून दे.
तुला ना ठेव दे. झोपूला की ते शांत होईल.
काय कसं कसली धडपड करते का पूजा? काय झालं? काय झालं मम्माला? बघ लवकर, काय झालं मम्माला? काही सारखं काही ना काहीतरी होत असतं यार. पूजा काय करते तू? कसा पडला?
अरे भांडी घासली होती, त्या बास्केटमध्ये ठेवली. ते बास्केट माहित आहे ना, फटी असतात त्याच्यात, तर ते फटी होते, त्याच्यातून ते खाली पडलं, तर डायरेक्ट पायावर पडलंय.
काय चालू आहे? काय डान्स करत करत. अरे तू चप्पल घालून जायला बोलते तिला. हा, सगळ्यांचं जेवण झालं फ्रेंड्स. एवढंच की मी जरा उशिरा जेवायला बसतोय. जेवायला बसतोय तर बोगो बोगो स्टॉप it. कुठेतरी गेलो असतो, राऊंड बिऊंड मारून आलो असतो.
नाही,
कसं घरी बसवतो रे पूजा?
छान वाटतं यार मला, निवांत वाटतं, निवांत, रिलॅक्स. कुठे गडबड नाही, कुठे जाणार नाही, कुठे चालणार नाही, काय नाही.
अरे तुझं
छान.
अरे कसं आपण फिरायसाठी ह्या त्या गोष्टी करण्यासाठी वेळ काढलाय ना आता, आणि असं घरी बसून राहिलो कसं. पुढे काय आणलं? अरे भाव्यासाठी काय आणलं तुम्ही? ते बॉक्स.
हो, सगळ्यांसाठी येतो, भावासाठी नाही. ढोकळा.
नाही, पुढून स्कर्ट आहे, पाठून पॅन्ट.
अटॅच ते नाही का पॅन्ट टाईप.
आत ह्याच्या आतमध्ये.
त्याच्यात काय नाही, ते शर्ट आहे.
काय नाही ह्याच्यात.
कॅरम खेळता खेळता फ्रेंड्स आपण आता व्लॉग चेक करतोय. हे पण अरे ब्लॅक अँड व्हाईट कोणाची आहे? हा, एक एकटं खेळायचा,
पार्टनर पार्टनर खेळायचंय.
काय संबंध आहे? एकटे एकटे खेळायचं, पार्टनर भेटणार नाही.
पण असं लाव.
पैसा पाणी तर मग असतं ना.
आणि चिडू नकोस मेन म्हणजे.
माझी चिडणारच आहे पहिला तर.
ए मी
खेळ जा.
पहिला मी नको
पहिले तूच खेळ. उगाच सगळ्यांनी
आता, मग उगाच यांना डाईंगच भेटली नाही तर जर मी पहिला खेळायला बसलो सगळ्या.
उगाच एकाच शॉट मध्ये सगळ्या निघलं तर काय करणार हे लोक?
हा मग
नाही, ते लांब लचक केवढं आहे ते.
बसून खेळतात.
ते बघ, ते बघ, चिडकापणा चालू झाला आत्ताच.
अरे चिडका नाही मी, ते चिडका नाही मी, ते हे करतोय हे बघ.
आत्ताच 10 मिनिटं त्याच्यात घालवलं.
हे बघ आता सगळीकडे इथं एक करल, इथं एक करल.
नाही जरा आपण जरा प्रॅक्टिस करून घेतोय.
हे बघ.
ठीक आहे, 1
लय खोट आहे हा.
2
तेव्हा असा कंटाळा येतो ना.
ते चहा वगैरे पिऊन घेऊया, ह्याचं होईल तोपर्यंत.
गुड्डी
ढोकळा संपव.
लावलं पाहिजे रे ना इकडं.
जसं काय तुला जाणारच आहे आता लगेच जाणार.
जाणार आता, थांबते.
सुप्रियाताई तुला
तिन्हीच्या तिन्ही जातात सरकत
आणि ते
तू विसरलीस लहानपणी किती
सरकत.
हे सरक मधून इकडे आणले पार कोपऱ्याला.
रडलेलीस.
हे बघ तिथे जागा किती इथे.
धर बाबू.
ए अरे हा मी नाही तसं नका करू.
यार हर्ष, लय कुचका, लय कुचका यार तू हर्ष.
हे असं लाव, अरे असं लाव ना बरोबर.
फुसका नाही, चिडका चिडका.
लय वेळ लावतो यार बाबू.
अरे
कोणी दिला याला पहिलं?
हे दे इकडं.
हे घे ए नाही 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 थांब बघ परत तसं. कोण आहे रे हे पागल असं लावतोय?
ठीक आहे, चल गेली.
त्याला ते बाब.
चिठ्ठी द्यायचं, 4 चिठ्ठ्यांचा त्याला किती वेळ देतच नाही, बघत नाही वस्तू.
सुप्रिया तर लय छान ओळखते. बघा 1 2 3.
चल चल गेली. त्या वाजवायला तयार राहू.
आता दुसऱ्यांदा
हे बघ हे बघ हे बघ इथं. अरे ही पावडर मधोमध नाही आली पाहिजे ना. खूप वेळाने खेळतो. 1 2. जाता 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 राहून आले.
तिथे उलट कसं इथून ना असं.
ए पंखा कसा फिरतोय वरती बघ.
हे ह्याला सांग बाबू.
काय
कुठं गेली कुठं कवडी?
हे काय झालं?
थांब हे बघ इथे एक सेकंड.
बाई
आपण पण करूया असं. 3 वेळा केले मी तर. शी.
त्यांना माहित नाही तो कुणासोबत खेळतो ते. सोनिका खेळायला बसली नाही माहिती आहे ना, घाबरून.
तुला घाबरून
मग
हो खरंच गेली का घ्यायला?
हर्षा पैसे तर माझ्याकडे.
पैसे.
ए काय हे उगीच कशाला?
काय?
बस झालं, चल.
एक मी मी
कशाला काय जाणार तर नाहीये. कशा
गेली ना बघ.
उगाच खेळायचंय. डायरेक्ट उचलू का? आताच विचारतोय.
नाहीच.
उगाच तो डाईंग हे होईल.
फिरणार आहे इकडे बघ तू.
शिवा सगळे कसे चिडके झाले.
हे पूजा कुठे ते बघ.
इथे वरती वरती इथून मार इथून.
दिसतंय.
दोन दोन हात.
अरे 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 अरे, ते मला ठेव दोन.
कशाला?
एक हिला पण कट मारेल आणि त्या पण कवड्या उडतील.
अरे कशाला इकडेच मार ना.
तू काय ही कवडी काय तू इथून खेळून काढणार आहे उगाच? चल हात काढ. सरक पूजा, पुढे सरक पुढे.
अरे तिकडे मार. मुद्दा ना करतो यार कुसक्यासारखा.
अरे मार.
पूजा हात काढ.
मार.
ते सांगणार आहे बाबा याला.
बघ जाता जाऊन आली की नाही. पहिल्या राऊंड नंतर आपल्याकडे आहे किंग अँड क्वीन आणि बाकी उरले आपल्याकडे 60.
विनर अजून डिसाईड होईल.
किती किती?
30 30.
हा पूजाकडे तेवढंच बाकी आहे. सेकंड राऊंड 30 30चा. तसं नाही, असं हे वाला असं बरोबर.
ते बरं असतंय. हा असं बरोबर आहे ना, स्वतःच्या याने लावलंय.
ते ठेव, हातातल्या ठेव तिथे पहिले.
काय ठेव उगाच. सुप्रिया ताई ना, सुप्रिया ताई जरा जास्तच हुशार आहे.
छी.
आपले आपले 30 फिटोस. तिसरा राऊंड स्टार्ट.
थांब जरा, ह्याचं बघ.
पाऊल आहे हे
हर्ष.
कोण आले आहे बघा, बुगुडी.
ए, ढकलायचं ना, सरकवायचं ना. हा बस, चला.
बाबू माझा आहे.
ए तू डाईंग बुडला ना, दोघींचं लक्ष नव्हतं.
ते ठेव जिथं होती तिथे.
डाव बुडला, डाव
ए, नाही,
डाव बुडला काय? आम्ही मागतो त्याला.
बुडला डाव, बुडला डाव, बुडला.
चिडके नवरा बायको. चिडके नवरा बायको.
बाबू माझं लक्ष होता, तू घेतलंय.
चिडके नवरा बायको.
डाईंग बुडला, डाईंग बुडला.
आपला
दोघंही चिडके नवरा बायको.
हारणार आहे, सगळे हारणार आहेत.
चिडून जिंकणार आहेस.
हा.
आणि मी प्रामाणिकपणे जिंकणार आहे.
उद्या.
कपडे घालून.
अरे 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 अरे.
नाही निघले कोणा.
ड्यू भर, ड्यू भर, ड्यू भर.
हे चुकीचा आहे हा गोल.
ए डबल ड्यू, डबल ड्यू. आता डबल ड्यू गेलाय.
मला नाही खेळायचंय पण.
खेळो तर लागेल. आणि पूजा आउट झाली फ्रेंडच्या गेम मधून.
बघ बघ बघ.
आता 10 बाकी राहिलेली. सुप्रिया ताईने परत डबल ड्यू मारलाय. म्हणजे आता काहीच नाही ना आता.
ते करू आता.
बस बस, आता खेळूच नको,
डब्बल डब्बल असं नसतं, पण माझ्याकडनं कसे 20 घेतले?
मला नाही खेळायचंय.
चल.
डबल ड्यू आणि आपण भरलेले रिस आपण पूर्ण वसूल केलेत आणि आता 10-10च्या गेमवरती पुन्हा आलोय. या गेममध्ये तरी सुप्रियाताई कदाचित बाहेर जाऊ शकते. सोबत सुप्रियाताई होणार आहेत बाहेर. <laughs> पूजा, सुप्रियाताई दोघं बाहेर. आता गुड्डी आणि मी.
ए बस झालं.
दाखव बघू. दुपारी आणलेला ड्रेस फ्रेंड सुप्रियाताईने. व्हेरी नाईस बघू. ऍक्च्युली आता ते फोटोचे कोलॅबरेशन त्यांनी एडिट करून रिक्वेस्ट पाठवले, त्यामुळे आपलं लक्ष थोडंसं हटलंय. विचार तर करतोय गेम क्विट करायचा, पण नको आता. जिंकण्याचा थोड्याच जवळ आहे तर कशाला.
हारण्याच्या हारण्याच्या हारण्याच्या.
हा तू हरण्याचा ना.
तू
गेम चालू आहे फ्रेंड्स फायनल. तिथे नाश्ता चालू झाला ढोकला. सुप्रियाताई जरा हळू नाश्ता कर, आम्ही आलो लगेच. तेवढेच आहेत ना 30? शेवटी गेम फ्रेंड्स आले 30-30 वरती. काय बोलला?
नाही जात, नको.
अरे
ए
खूप छान, खूप छान खेळली गोटी, खूप छान खेळली.
रात्री.
ऍक्च्युली गेम थोडा पटपट पटपट संपवावा लागला घाईमध्ये, कारण की आपल्याला इंस्टाग्रामवरती त्यांनी फोटोज एडिट करून कोलॅबची पण रिक्वेस्ट पाठवली, प्लस आपली रील पण अपलोड करायची राहून गेले. ते पटपट आता एडिट करू, अपलोड करू आणि कोलॅबरेशन रिक्वेस्ट पण ऍक्सेप्ट करू. फोटोज जर काल काढलेले शूटचे तुम्हाला बघायचे असतील फ्रेंड्स, तर JIZAA_14 या अकाउंटवरती, या आपल्या अकाउंटवरती तुम्हाला ते फोटोज दिसून जातील आणि त्याच कोलॅबरेशनमध्ये असतील ते सगळी टीम जी आपली फोटोग्राफी आपल्यासोबत होती ते. बाय बेतू, बाय बाय. तर भाव्या चालली आहे सुप्रियाताई सोबत बाहेर आणि मामींसोबत देखील बाहेर.
बाय.
तर फ्रेंड्स आपण निघालो ऍक्च्युली एका शॉपमध्ये जिथे सुप्रियाताई भाव्याला घेऊन गेली आहे. भाव्यासाठी काही त्यांनी मगाशी जो ड्रेस घेतला होता तो चेंज करायला ना, कुठं लेफ्ट राईट दाखव कुठे बॉक्स दाखव त्या कपड्याचा.
लेफ्ट लेफ्ट.
जास्त मस्ती गेली. जाऊ दे पहिला त्यांना जाऊ दे. काय करायचं बेटा,
तिला कसं समजलं बघ.
चेंज करायचं?
कपड्याचं दुकान. थोडीशी मोठी, एक साईज मोठी त्यापेक्षा.
हा.
हे सुप्रिया ताई तू काय एवढे हे करते, उचलायचं बिचलायचं ऐकत नाही ते अजिबात, काही करते.
ए थांब ना, हे नाही आवडत तिला, असं काय आवडत नाही.
ए वाव वाव, किती छान आहे.
अरे वा बुग्गू किती छान दिसते बुग्गू तू.
हात दे.
पण तिला ते पॅन्ट वगैरे जास्त चांगली वाटते असं मला.
उभा राहायला
नाही असं काय नाही, मला घेऊन दे पॅन्ट पाहिजे तर.
उभा कर.
व्हेरी गुड बुग्गू.
छान आहे, आवडलं तुला? नाही दुसरं.
ते वाला.
कोणतं वाला, कोणतं वाला पाहिजे बुग्गू?
पिंकवाला कोणताच नाही पुढे.
बघ कसं दिसतंय.
थोडं लूज असं ते हे आहे ना, हा तसं आहे म्हणून.
काय? अच्छा आद्या बुकू बोलते की डॅडाला चप्पल घेऊन दे नवीन. ॲक्च्युली भाव्या कशी करते फ्रेंड, जेव्हा टी शर्ट आणि पॅन्ट असतं तेव्हा ती जास्त कम्फर्टेबल राहते. पण असं काय असेल तर कसं आपल्याला ते बरं पडतं, म्हणजे 2-3 गोष्टी चेंज नाही करावं लागत. एकदा ड्रेस घातला की बस. तिला लावला ना, because मला असं
लावलाय.
टाइम आहे.
वाटतंय भाव्या प्रोसेसिंगमध्ये. हां ते बघ, ते बघ, ते बघ, कसला कलर बघ कसा आहे.
आणि हा उलटा आहे, थांब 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 थांब.
ते आता जस्ट कन्फर्म केलं फ्रेंड, डायपर नाही लावलाय. सुप्रिया ताई अशीच बाहेर फिरता फिरता डायरेक्ट घेऊन आली. जो भी ला रही हो दो लाना. गुडी डायपर आणायला गेले फ्रेंड्स, साईडलाच मेडिकल आहे. ॲक्च्युली आपण घाई ह्याच्यासाठी करतोय फ्रेंड्स घेण्यासाठी, कारण की सुप्रिया ताई बोललेली की ती भाव्याला घेतल्यानंतर मला पण कपडे घेणार आहे.
हा ग बस. ह्याला इलास्टिक नाही आहे. चालतंय असं, चांगलं आहे.
पण ब्लॅक पडेल ना चोकोली.
ब्लॅक नाही घालत का?
इथे कोण आहे? हां व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड. हां व्हेरी गुड, व्हेरी गुड. तुका शूज पाहिजे बेटा, तुला शूज बघायचे? चला तर आपण एक काम करू, जो पण गुडी एकदम राईट टायमिंगला आली.
गुडी आहे बघ, हे एक आहे.
हवा जो पण ड्रेस सुप्रियाताई सिलेक्ट करेल भाव्यासाठी त्याच्याशी मॅचिंग शूज मी घेतो भाव्यासाठी. तो पाहिजे ना?
ए बाबू तिला डायपर नाही
अरे बापरे, थांब बेटा, पहिला ड्रेस तरी सिलेक्ट करू दे.
ए बाबू माझा फोन ठेव तुझ्या पोटली. इकडे आहे राणी.
डायपी घालून जा.
हे पण छान आहे.
हे पण छान आहे सिरियसली.
मग मी तुला तेच मगाशी.
काय रे बेटा?
तिकडे
अच्छा ते साईडला बोलते मला. हा बघ बघ बघ. हां
उतर बरं.
बरोबर होतं. चल
चला उतरा.
ह्याच्यावरचा स्कर्ट तो आहे ना पिंकवाला. हां काय काय तू पहिले ते बघ, ते आरशामध्ये तू बघ कशी दिसते ते.
ते बघ
ते पानवाले चॉकलेट्स आहेत, ते तिला लक्षात आहे म्हणून ते सारखे सारखे ते बॅगकडे.
मी तर म्हणते बाप
ठीक आहे. तो लाईट ग्रीन कलरचा ड्रेस फिक्स झालाच. तर मग we have, तर आपल्याकडे हा एक ऑप्शन आहे शूजचा आणि प्लस हा वाला पण आहे.
आता हसली आहे.
व्हेरी गुड,
उभी राहा. आता हे कसं आहे? हे
<laughs> व्हेरी गुड बेटा.
कसं आहे हे? ते घरी घाल.
ते आहे ते
हा परफेक्ट होईल.
नाही, पण तो ड्रेस ग्रीन आहे ना, लाईट ग्रीन.
सूट पण होईल.
उज्जो.
किती द्यायचे पण?
इकडे.
तर फ्रेंड्स ड्रेस तर बघितला, बट शूज मॅचिंग कलरचे किंवा थोडंसं हे होणार आहे भाव्याच्या साईजचे ॲक्च्युली नाही. चला thank you, thank you, bye bye.
Thank you.
तुझ्याकडे उगाचच 600-600 रुपयाला त्या कोकणे चौकामध्ये खूप छान छान खूप छान छान शूज आहेत, खूप मस्त.
आवाज जाईना.
त्या शॉपमधून आपण आता जस्ट शॉपिंग केली फ्रेंड्स इन युवा. एक काम कर कुठे, तू हिला घेऊन जा पुढं, मी थोडं थोडं मग हिला सोडल्यानंतर परत ये जा. टाटा आती टाटा.
Bye bye. आतीला आवाज आहे. <laughs> अरे अरे, आती सोडून गेले, आती सोडून गेले. अरे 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 अरे, हे बघ, अरे हे कोण आहेत रे? सेम सेम. 9:45 झाले फ्रेंड्स आणि आपण बसलो आता जेवायला. ऍक्च्युली संध्याकाळपासून मला मन करत होतं बॉईल एग्स खाण्याचे. अचानक बोलणारच होतो मी आज, पण मामीनी संध्याकाळी बॉईल अंडा करी बनवली, अंडा करी बनवली, तर आपण आज मस्तपैकी खाऊन घेणार आहे. कुणाला जर नको असेल त्यांचं बॉईल अंडा तर मला देऊ शकता, पण कोणी हा बोलतंय का बघा ना, कोणीतरी हातवर करताय का? दाखव पूजा, पूजा इतकं तिखट आहे. पूजा इथं, पूजा इथं.
काहीच तिखट नाही.
अरे बापरे.
आणि ही खात नाही म्हणून मी अजून कमी तिखट बनवलंय हिच्यासाठी आणि इथं रडायला लागली यार.
कुठून घेतलंय?
त्या दिवशी गुड्डीने घेतलेलं मेडिकल मधून. तर चॉकलेट टेस्ट तरी कर, किती भारी आहे बघ पानवाला. हा बेटा, मी इथेच आहे. बाय.
लय थंडी आहे, गरम व्हायला लागलं.
तुला वाटतं गुड्डी तू डिस्को पावडर वगैरे घेतल्याने तू मला हरवू शकणार आहे? कॅरम मध्ये चांगलं खेळता म्हणून डिस्को पावडर घेतली. आता friends, here we are Meridian ice cream. आज चालू आहे, बंद व्हायला थोडाच वेळ बाकी असेल याला. 10:45 होतात ते. हा, याच वेळेच्या आत पोहोचलो आपण. ते काय फ्लेवर त्याचे एवढंच असणार आहे गुड्डी?
असेल.
एकदम ओपन डे असल्यासारखे सगळे उभे आहेत समोरच. तर बाकीचे पण घरीच खाणार आहे, तर आपण पण घरी पार्सल घेऊन काय करणार, म्हणजे इथे खाऊन काय करणार? असं काय मेन्यू कार्ड.
बस ना.
टोटल आपण 7 पार्सल घेणार आहे, बट थोड्या वेळासाठी आपण थांबलोय फ्रेंड्स की घरच्यांना आपण फोटो पाठवलाय आणि कोण कोणता फ्लेवर खाणार आहे ते कन्फर्म करतो. की आतमध्ये थोडंसं जास्त ओव्हर क्राऊडेड झालं, त्यामुळे म्हटलं बाहेर थांबू, घरच्यांशी कन्फर्म करू कोण कोणता पाहिजे, त्यानंतरच आतमध्ये जाऊ डायरेक्ट ऑर्डर करायला. कोण कोण काय काय खाणार आहे ते फायनलाइज झालंय फ्रेंड्स. चला सांगा.
सांग, बताओ क्या? एक गुलकंद, guava, black forest, black currant, raspberry, strawberry और कॉटन कैंडी पार्सल चाहिए.
और दो चाहिए.
खूप आहे का ना सबका?
ब्लॅक फॉरेस्ट नहीं है सर.
ब्लैक फॉरेस्ट नहीं है.
टोटल 6 हो गए, एक गुलकंद, एक गुआवा, एक ब्लैक करंट, एक रासबेरी, कॉटन कैंडी, स्ट्रॉबेरी.
एक चॉको चिप्स कर दो फिर.
ठीक है, टोटल 7 आइसक्रीम, 510.
सर जी चेक करो. 510. हा जो आपण कॉटन कॅन्डी फ्लेवर सिलेक्ट केला फ्रेंड्स, ॲक्च्युली भाव्यासाठी केला आहे, कारण की ऑफकोर्स ती पण आईस्क्रीम मागेल जेव्हा आपण खात असू. Thank you. घेऊन टाकलेत आपण पार्सल फ्रेंड्स, सातीचे 7 आईस्क्रीम.
पाऊस आलाय.
चल, बरंच आहे. थोडासा पाऊस चालू झाला तर.
भिजत जायचं.
हा.
भिजत जायचं.
हा, चल भिजत. एवढा पण नाही ना थोडं.
होते ना.
खरं एक टाइम मला फ्रेंड्स असं खरं डोक्यात विचार आला की खरंच आउटलेटचं म्हणजे असं काहीतरी बिझनेस केला पाहिजे, कारण की इथं आपल्याला दिसतो एवढी सगळी भीड लागली आणि आतमध्ये पण आहे, and that too just for an ice cream. आज आपण ट्राय करू की आईस्क्रीममध्ये नक्की एवढं आहे काय. त्यांचे बाकी उर्वरित आपलं जे पण मेडिसिन होतं आणि जे चॉकलेट्स आपण घ्यायला आलेलो ते पण घेतलं. ॲक्च्युली फ्रेंड्स, भाव्याला थोडंफार लूज मोशन होत आहे आणि थोडासा ताप पण येतोय जातोय त्या टाईपमध्ये, म्हणून आपण जस्ट एक पॅरासिटामॉल घेतलं आणि एक तेच लूज मोशनचं विदाऊट प्रिस्क्रिप्शन पण जे चालेल डॉक्टरच्या ते आपण एक टॉनिक घेतलं. आले आले, हर्ष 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 चालू.
काय समजत नाही.
गोवा स्ट्रॉबेरीमध्ये आपण जरासा कन्फ्युज झालो. काय बेटा? अच्छा, हा.
हा कोणता?
नाही, हे भाव्यासाठी कॉटन कॅन्डी. स्ट्रॉबेरीच्या ह्याच्यामध्ये पण स्ट्रॉबेरीचे पीसेस पण दिसतात. गुलकंदच्या ह्याच्यामध्ये पण. तुझं गोवाच्या ह्याच्यात पण लागते फिरू का? गुड्डीच्या ह्याच्यामध्ये चोको चिप्स असतील ना? सोनू, तुझ्या ह्याच्यामध्ये जांभूळ आहे का? ती नाही खाते आज रे.
काय झालंय काय माहित नाही, एक एक घास खायला.
मी पण दिलं ते पण. तिला ती स्वतःची पाहिजे आईस्क्रीम. अरे वा. असा होता फ्रेंड्स आजचा काय दिवस. तुम्ही बघितलं, सकाळी आपण कॅरम म्हणजे आपण कॅरम खेळलो. त्यानंतर सुप्रिया आणि भाव्यासाठी नवीन नवीन ड्रेस पण घेतला. एवढंच की शूज घ्यायचे राहून गेले, ते उद्या जमलं तर घेऊ मॅचिंगवाले भाव्यासाठी. आणि त्यानंतर संध्याकाळी आपण मेरिडियनच्याच आईस्क्रीम पण खाल्ली. तर छानपैकी होता आजचा दिवस. जमलं तर उद्या निघू आपण मुंबईसाठी, कारण की परवा आपली केस आहे कोर्टामध्ये, तर ते आपल्याकडून स्किप नको व्हायला. ओके, इतका वेळ दिलात फ्रेंड्स ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण उद्या लवकर नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care. Bye bye bye. Sonali bye, सुप्रियाताई bye.
कोणाला बघ.